नमस्कार, बातमीपत्रात आपले स्वागत. राज्याच्या राजकारणातून एक मोठी आणि धक्कादायक बातमी समोर येत आहे. बुलढाण्याचे शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी आमदार निवासाच्या कॅन्टीनमध्ये राडा घातल्याची घटना घडली आहे. या घटनेनंतर राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार काल रात्री उशिरा आमदार संजय गायकवाड यांनी आमदार निवासच्या कॅन्टीनमध्ये काही कारणावरून कर्मचाऱ्यांशी वाद घातला. हा वाद इतका विकोपाला गेला की त्याचे रूपांतर राड्यात झाले. कॅन्टीनमधील वस्तूंची तोडफोड झाल्याचेही बोलले जात आहे. या घटनेमुळे आमदार निवास परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. या घटनेनंतर साहजिकच राजकीय वर्तुळातून तीव्र प्रतिक्रिया उमटत होत्या. विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर टीकेची झोड उठवली. मात्र या सर्व घडामोडींवर एकनाथ शिंदे यांनी आपली पहिली प्रतिक्रिया दिली आहे. संजय गायकवाड यांच्या संदर्भात जी घटना घडली आहे त्याची माहिती मला मिळाली आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी केली जाईल. कोणीही कायदा हातात घेऊ नये. या प्रकरणात जे दोषी असतील त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल. पक्षाची प्रतिमा जपण्याची जबाबदारी प्रत्येकाची आहे. एकनाथ शिंदे यांनी या घटनेची गंभीर दखल घेतल्याचे त्यांच्या प्रतिक्रियेतून स्पष्ट होत आहे. त्यांनी चौकशीचे आदेश दिले असून दोषींवर कारवाई करण्याचे संकेत दिले आहेत. आमदार गायकवाड यांच्या या कृतीमुळे पक्षाला अडचणीत आणल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. या घटनेचे पुढील पडसाद कसे उमटतात हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.